हॅलो, नमस्कार. मी Anita Ingle, Anita ingle marathi vlogsमध्ये तुम्ही सर्वांचा खूप खूप स्वागत करते. तर तयार झाली आहे, मस्त नवीन साडी नेसली आहे. आणि ही साडी तुम्हाला आठवते का? जळगाववरून मी ज्या साड्या आणल्या होत्या तुमच्यासोबत शेअर केल्या होत्या, त्यातलीच एक साडी मी नेसली आहे. आणि निघालो आहोत आम्ही कोनगावला. खूप सारा पाऊस येत आहे, बघू शकतात ट्रॅफिकसुद्धा आम्हाला लागली आहे. तर गेल्या आठवडा पूर्ण एक आठवडा झाले पाऊसच नव्हता आणि आता 2 दिवसापासून भरपूर पाऊस पडत आहे. खूप पाऊस सुरू आहे, बघू शकतात ऑटोमधून बाहेर. तर ह्या पावसातच आम्ही निघालो, कारण आता गोकुळाष्टमी येणार, तर मग तोपर्यंतच राखी बांधण्याचा दिवस असतो, त्यानंतर बांधू शकत नाही. तर पोचलो आहोत दादाच्या घरी आणि थोडा वेळ गप्पा वगैरे केल्या आणि आता इथं मी दादाला राखी वगैरे बांधत आहे. आणि त्यानंतर निलेशला आणि यशसुद्धा आलेला आहे, बहिणीचा मुलगा, त्यालासुद्धा बांधणार आहे. आणि हे पिल्लू जे बघा कसं बघत आहे ना आमच्याकडे, तर त्यालाही काहीतरी असं नवीन वाटतं. तर दादाच्या चेहऱ्याकडे बघतोय, कधी मला बघतोय, कधी त्याच्या पप्पांना बघतोय. तर असं सारांश मस्त शांत बसला आहे, सगळं बघत आहे तो. तर एरवी तर मस्ती असते त्याची, पण हे असं सगळं दिसलं ना की तो शांत बसून राहतो. आणि खूप शांतपणे त्याने राखीसुद्धा बांधून घेतली माझ्याकडून, ज्योतीकडून, आणि छान असा बसलेला आहे. तर दादाला मी आता राखी बांधली आहे आणि आता निलेशला राखी बांधणार. सनीला तर मी मागेच तुम्ही ब्लॉगमध्ये बघितलं होतं की मी सनीला राखी बांधली होती. आणि सनी आता शनिवार रविवार गेलेला आहे फिरायला, मस्त त्याच्या कंपनीकडून त्याला फिरायला मिळालेलं आहे. तर इथं बघू शकतात, इथं मी निलेशला राखी बांधत आहे आणि तो कसा बघत आहे त्याच्या तोंडाकडे. <laughs> तर असं हे इलूसं पिल्लू छान असं नोटंकी करत असतं काही ना काही, तर खूप मजा वाटते त्याचं बघायला. तर त्याला बघा रुमाल त्याला नको तर त्याने फेकून दिला सरळ आणि मला छान औक्षण करू देतोय, बघतोय की आता आजी काय लावते म्हणून मला. तर मुलांना खूप अगदी म्हणजे कौतुक करण्यासारखी आहे हल्लीची मुलं. अगदी खूप लहान असतात तर असं वाटतं काहीच समज नाही, पण त्यांना खूप काहीच कळत असतं, समजत असतं, उमजत असतं. खूप छान अगदी ॲक्टिव्ह मुलं असतात आता हल्लीची. तर आमचा सारांश देखील खूप ॲक्टिव्ह आहे, बघा कसं छान खुश होतो आहे. तर त्याच्या पप्पाला मी छान असं गिफ्ट दिलं आहे शर्ट, तुम्हाला दाखवलेलं देखील होतं एका व्लॉगमध्ये. आणि आता यशला देखील मी राखी वगैरे बांधत आहे. तर यश इथंच शिकत होता, तर प्रत्येक वर्षी मी त्याला रक्षाबंधन त्याचं करायची. आता त्याच्या आईकडे म्हणजे तिकडे गेला आहे शिकायला परत, पण आता आलेला होता, त्याचे काहीतरी प्रॅक्टिकल वगैरे होते म्हणून तर म्हटलं बरं झालं रक्षाबंधनला म्हणजे होता तो अवेलेबल, तर छान वाटलं.
तर असं छान रक्षाबंधन माझं सेलिब्रेशन होत आहे. आणि इथं ज्योती देखील सारांशला ओवाळत आहे आणि निलेशला देखील. तर सारांशला तर ओवाळणं वगैरे वगैरे काही कळत नाही, पण जो पेढा असतो ताटातला तो खायला मिळतो, त्यातच त्याची मजा आहे. त्याला गोड खूप आवडत असतं. आणि इथं बघू शकतात निलेशला सुद्धा तिने राखी बांधली आहे. खूप मस्त असं वातावरण असतं ना एखादा सण असला की. आणि इथं ज्योती ओवाळत आहे आणि ज्योती ना अचानक खूप इमोशनल झाली होती. दादाला राखी बांधताना खूप रडली होती. तर ज्योती खूप जास्त इमोशनल आणि रडण्याचं मागचं कारण म्हणजे ह्यावर्षी ती तिच्या भावाला राखी बांधायला गावी जाऊ शकली नाही आणि तिचे वडील वारले आहेत मागच्याच वर्षी. भाऊही रक्षाबंधनाला नव्हता, वडीलही नव्हते, त्यामुळे ती दादांना राखी बांधून खूप इमोशनल झाली, खूप रडली. आम्हालाही खूप कसं तरी वाटलं, पण आता पूर्ण फॅमिली आम्ही तिच्यासोबत होतो आज, म्हणून तिला शांत केलं आणि तीही शांत झाली. तर तिने दादाला राखी बांधली, निलेशला राखी बांधली, सारांशला देखील बांधली. तर तिला थोडंसं बरं वाटलं आणि नंतर मिस्टरांना देखील तिने राखी बांधली होती. आणि तर दरवर्षीप्रमाणे वहिनीसुद्धा त्यांना राखी बांधत आहे. तर हे भावा बहिणीचं नातंसुद्धा खूप छान जमलेलं आहे. वहिनी आणि दादा जेव्हापासून कल्याणमध्ये आले तेव्हापासूनच दादा वहिनी आणि यांचा संबंध खूप छान अगदी भाऊ बहिणीचा होऊन गेलेला आहे.
वहिनीने.
मलासुद्धा हळदी कुंकू वगैरे लावलं आणि यांना खूप छान असं गिफ्ट दिलं आहे वहिनीने त्यांच्याकडून. तर सुंदर एक टी शर्ट त्यांना गिफ्ट केलेला आहे आणि माझीसुद्धा ब्लाऊज पीसने वगैरे ओटी भरली. तर असा सुंदर असा कार्यक्रम झाला आमचा हे रक्षाबंधनचा. तर 3 वेळा रक्षाबंधन झालं आमच्या घरी. एक वेळा मुलांचं झालं, नंतर माझं आणि सनीचं झालं आणि आत्ता दादा निलेश यांच्यासोबत माझं रक्षाबंधन झालं. तर सुंदर असा सण साजरा झाला, खूप छान वाटलं. रक्षाबंधनच्या दिवशी राखी बांधता नाही आली तर थोडंसं मनाला दुःख वाटलं होतं, पण हरकत नाही, सण थोडासा उशिरा जरी साजरा केला तरी छान होतो. तर बघू शकतात सारांशच्या हातामध्ये किती साऱ्या राख्या आहेत आणि गणपतीची देखील राखी आहे. तर मस्त असा vlog आमचा तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक कमेंट करा. आणि बघा इथं सारांश तुम्हाला बाय बाय करत आहे <laughs> आणि त्याची बाय बाय करण्याची पद्धत तुम्ही बघू शकतात आमच्या क्यूटच्या या कानाची. आणि दुसऱ्या दिवशी ना माझे जे भाचा आहेत, नंदेचा मुलगा आणि त्यांची सून आले होते, तर नणदबाईने यांना राखी पाठवली होती त्यांच्या हाताने. तर इथं त्यांची सून यांना राखी बांधत आहे. तर नणदबाई नाही येऊ शकल्या म्हणून सूनबाईच्या हाती पाठवली होती राखी आणि यांचं देखील रक्षाबंधन छान झालं. तर चला vlog संपत आहे. आवडला असेल तर प्लीज लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल आतापर्यंत तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या छानशा एखाद्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.